कोण आहे? तुमची गरज आहे. तुम्ही कोण?
मी तुमच्या नवऱ्याचा मित्र.
माझ्या नवऱ्याचे मित्र का?
हो.
अच्छा, या ना या.
तुमच्या नवऱ्याने मला पाठवलं.
अच्छा, बसा ना बसा.
हो.
हम्म.
तुमचा नवरा आणि मी एकाच कंपनीत काम करतो.
ओ अच्छा.
तुमच्या नवऱ्याने हे गिफ्ट तुमच्यासाठी घेतलं होतं.
अरे वा, किती छान आहे.
हा.
बसा ना तुम्ही बसा.
हा, ही बॅग इथं ठेवू का?
हो हो, ठेवा ना.
हा.
मी तुम्हाला पाणी आणते.
हो हो.
बसा बसा.
हो, चालेल.
हे घ्या पाणी. तुम्हाला चहा वगैरे करू?
चहा जळजळ होते चहा पिल्याने.
अच्छा.
थोडंसं जेवण करेल मी.
हो हो, जेवण बनवते ना मी तुम्हाला.
हो हो. चहा सोडलाच आहे मी.
अच्छा, चालेल.
चहामुळे ना बरेचसे लोक मरतात.
हम्म.
पोट खराब होतं ना, आणि एकदा पोट खराब झालं की माणसाचा विषय संपला.
<chuckles> अच्छा.
त्यामुळे मी चहाच घेत नाही. पाणी घेतो मी.
हो हो.
धन्यवाद.
मी जेवण बनवून आणते हा तुम्हाला.
हो हो, थोडंसंच बनवा, जास्त नाही.
हो, ठीक आहे.
वा, मित्राच्या बायकोची चाल खूपच सुंदर आहे. हरिणासारखी चाल आहे, मोहक चाल आहे. जास्त झाली भाजी.
अच्छा.
थोडी कमी करा.
हो हो, करते.
भूक कमी आहे ना मला.
अच्छा.
मी जेवण करूनच आलेलो आहे ना. अजून थोडी कमी करा. सॉरी, मी तुम्हाला हात लावायला नको होता. नकळत लागला.
करते कमी. हां.
कमी करून घ्या. घास दोन घास खाईल फक्त, जास्त नाही.
पोळी पोळी आहे का?
हां हां, पोळी आहे ना.
भाकर नाही का?
नाही, भाकर नाही बनवत मी.
तेच बघत होतो ताटात काय आहे.
अच्छा.
हां, चालेल, पोळी हे सुद्धा चालेल.
इथेच जेवता?
अ, अ, जास्त भूक नाही आहे, एक दोन घास खातो फक्त.
बरं बरं.
छान आहे.
घ्या ना अजून.
नाही नाही, खूपच छान आहे.
अहो, तुम्ही तर एकच घास खाल्ला.
नाही म्हणजे पोट भरलेलंच होतं.
अच्छा.
आता खूप इच्छा झाली पोटभर खायची, पण मग त्रास व्हायला नको ना. छानच, खूप सुंदर स्वयंपाक करता तुम्ही. उद्या मी भरपेट जेवेल.
उद्या?
सकाळी.
तुम्ही इथंच थांबणार आहेत का?
आता रात्र झाली, जाणार कुठे नाही का?
अच्छा.
तुमचे मिस्टर बोलले होते उशीर झाला, रात्र झाली तर तुम्ही थांबू शकता माझ्याकडे.
अच्छा अच्छा.
म्हणजे तुम्ही तसा फोन करून विचारून घ्या.
बरं बरं.
हा.
फोन लावते.
हा.
फोन लावते हा मी.
हम्म. वा, बायको सुंदर आहे, तिची चाल सुंदर आहे, तिच्या हाताला चव आहे. हा. बऱ्याच गोष्टी आहेत.
फोनच लागत नाहीये.
काय झालं, फोन लागला का?
नाही नाही, फोन लागत नाही.
अरे, मग आता?
आता आता काही नाही, ते बोललेत ना तुम्हाला थांबायला.
हो, बोललेले.
हां, मग थांबा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही.
तुमची काही हरकत नसेल तर मी थांबतो.
नाही नाही, माझी काही हरकत नाही.
कदाचित त्यांचा फोन आहे ना घरीच असेल, ते कंपनीत असतील.
हां, त्यांचा कंपनीत अलाउड नाही ना फोन.
हो, कंपनी थोडी स्ट्रिक्ट आहे.
हं. हो हो, माहिती आहे ना.
फोनवर बोलायला लागले लोक तर कामं करत नाही ना.
हां.
हो ते
चालेल, मग तुम्ही वरती झोपा, मी खाली झोपते.
हो हो, चालेल. तर पाणी झालं, जेवण झालं, आता मस्त झोप काढतो.
हो, चालेल चालेल.
हां, तर तुम्ही खाली झोपताय?
हो, मी खाली झोपते.
अरे थोडं वाईट वाटतं हो, तुम्ही खाली झोपताय तर.
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही, मी झोपते.
तुम्ही वरती झोपले असते, मी खाली झोपलो.
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही. झोपा तुम्ही, पाहुणे आहो आमच्या घरी. असं काय करता?
ठीक आहे, मग आता तुम्ही म्हणता तर मी झोपतो.
हां. ते उशाला द्या बरं.
तुम्हाला का?
हो.
घ्या.
झोपा हं.
हो हो.
निवांत झोपा.
हो. झोपच उडाली माझी आज. इतकं सुंदर शरीर, सुंदर सुंदर तिच्या अदा घायाळ केलं मला. बे भगवान.
काय झालं हो?
2 मिनटं तुमच्याशी बोलायचं होतं.
अच्छा.
येता का वर?
घाबरली ना मी.
तेच सांगायला मी खाली वाकलो.
अरे देवा. बोला ना, झोपले नाही तुम्ही?
आज झोपच लागत नाही.
अच्छा, का हो?
थोडी मनात चलबिचल चालू झाली.
अच्छा, काय टेन्शन आहे का तुम्हाला?
नाही नाही, टेन्शन नाही. हो. एक बोलू का मी तुम्हाला?
बोला ना.
हे बघा, माझं लग्न झालेलं नाही.
हां, वाईट झालं तुमच्याबरोबर.
नाही नाही, वाईट नाही, चांगलंच आहे ना.
हां, ते चांगलं पण आहे, वाईट पण आहे.
हां, काय झालं, मी पैशाच्या मागे धावत होतो.
हम्म.
मला पैसा खूप पाहिजे होता.
अच्छा.
मला लग्नाचा विसर पडला.
हां.
मी लग्नच केलं नाही. पण मग हे शरीर जे आहे त्याच्या काही इच्छा असतात.
अच्छा.
जरी लग्न केलं नाही पण त्या इच्छा तशाच राहतात ना.
हां, तर मी बघू का तुमच्यासाठी कोणी, माझी मैत्रीण वगैरे?
म्हणजे लग्नासाठी का?
हां, लग्नासाठीच म्हणते मी.
नाही नाही.
म्हणजे पहिले तुम्ही ओळख करून घ्या एकमेकांशी.
हां.
मग नंतर लग्नाचा विचार करा.
नाही नाही, नकोच मला आता बरं का, लग्न नकोच मला.
अच्छा.
कारण काय होईल, आता तुम्ही जरी ओळख करून दिली तरी मी तिला आवडायला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मी असा काळा कुठ्ट
हा, नाही, असं काय होत.
आणि वय पण माझं जास्त.
हं.
मुली नुसते पैसे नाही पाहत, रूप पण बघताना.
हं, हं. हां, बरोबर.
तर त्या फंद्यात नका पडू.
अच्छा.
फक्त मला असं म्हणायचं होतं, आता माझी एक इच्छा होती.
काय इच्छा?
मी मोकळं बोललं चालेल ना?
हां, बोला ना तुम्ही. मला जर मदत करता आली तुम्हाला तर मी करेल.
हो ना?
हं.
अ, हे बघा, मी तुम्हाला 2 लाख रुपये देतो.
मला?
हां.
2 लाख रुपये?
हो.
का?
माझी एक इच्छा आहे ती पुरी करण्यासाठी.
काय इच्छा?
मला तुमच्यासोबत आजची रात्र घालवायची.
म्हणजे?
म्हणजे मला आजची रात्र तुमच्यासोबत प्रेम करायचं आहे.
अहो, काय बोलताय तुम्ही? एक तर माझा नवरा घरी नसताना मी तुम्हाला इथे झोपू दिलं, तुम्हाला आसरा दिला आणि तुम्ही हे असं वाईट साईड बोलताय माझ्यासोबत? तुम्हाला काही एवढीशी पण लाज नाही वाटत का?
सॉरी सॉरी, माझं चुकलं, पण मनात जे होतं मी ते बोललो. तुम्हाला पटत नसेल तर नाही म्हणा. माझी बळजबरी नाही, माझी बळजबरी नाही आहे. ठीक आहे, चुकलं माझं. हे बघा, वाटल्यास मी आताच निघून जातो बरं का. म्हणजे मला या गोष्टी, मला जो आनंद पाहिजे त्यासाठी मी पैसे द्यायला तयार आहे, फुकटमध्ये नाही. हा, म्हणजे तुम्हाला पटत असेल तर हो म्हणा, माझी जबरदस्ती नाही. मी जातो, मी चुकलेलो आहे, मी जातो. मी तुमची क्षमा पण मागतो. मी असं बोलायला नको, चुकीचं आहे हे.
माझा नवरा तिकडे दिवस रात्र काम करतो, तरी कर्ज फेडेल एवढे पैसे कमवू नाही शकत आहे. मला असं वाटतं की हे 2 लाख रुपये घेऊन बँकेत जमा करून कर्ज थोडं कमी करावं. हे जे म्हणताय ना, त्या गोष्टीला हा म्हणते मी.
सॉरी हां, मी येतो.
अहो ऐका ना.
नाही नाही, हे बघा काय आहे, मला खूप दुःख झालं या गोष्टीचं.
अहो ऐका ना तुम्ही.
मी तुम्हाला डायरेक्ट या गोष्टी बोललो. येतो मॅडम.
अहो तुम्ही ऐका ना.
नाही नाही, येतो मी.
हे पहा, मला तुम्ही जे म्हणताय ते मान्य आहे.
मान्य?
हो, मान्य आहे.
पूर्ण विचार केला का तुम्ही?
हा, पूर्ण विचार केला मी.
पण ही गोष्ट आपल्या दोघांमध्येच राहील हा?
हो, आपल्या दोघांमध्येच राहिली गोष्ट. तुम्ही 2 लाख रुपये देणार आहेत ना मला?
हो.
चालेल.
आधी पैसे देऊन देऊ का?
नाही नाही, काही नाही, जाताना द्या.
हां.
जाताना द्या.
चालेल चालेल, मग या. कसं आहे, तुमचंही थोडं कर्ज हलकं होईल ना, ही एक भावना माझ्या मनात होती आणि माझी एक इच्छा पूर्ण होऊन जाईल या निमित्ताने.
हं. हं. हं.
असं. खूप बरं वाटलं. खूप छान रात्र गेली माझी. मॅडम, हो मॅडम,
हां.
उठा ना, सकाळ झाली.
हं.
मला जायला पाहिजे.
अच्छा.
आता मी गावी जाईल, त्यानंतर 2 दिवसांनी मी अमेरिकेला जाईल.
बरं बरं.
हे 2 लाख रुपये सोबतच आणले होते मी, तर आपला व्यवहार क्लिअर झाला. ओके, तुम्ही सॅटिस्फाईड आहेत ना?
हो हो.
काही तुम्हाला शंका?
नाही नाही, काही नाही.
काही राग?
नाही नाही.
येऊ मग मी.
हो, चालेल.
पुन्हा कधी आठवण आली तर येईल मी. हां.
हो हो, या नक्की.
आणि नवऱ्याला सांगा मी येऊन गेलो आणि टेडी देऊन गेलो.
हो हो, चालेल.
बाकीचं काही बोलू नका.
हो.
चला, thank you, nice to meet you. या दरवाजाला.
हो. कोण आहे? आली आली, येते. अहो तुम्ही?
हो, मी.
या ना.
तुम्ही येणार होते, मग तुमच्या मित्राकडे का पाठवला टेडी?
अगं, माझी फ्लाईट कॅन्सल झाली होती.
अच्छा.
आणि त्याचं तिकीट कन्फर्म होऊन गेलं होतं.
अच्छा.
मग मी म्हटलं की मला लेट होणार आहे, तर देऊन पाठवलं त्याच्याकडं.
अच्छा, छान होता हा डोरेमोन, मला खूप आवडला.
हां, दिला का त्यांनी डोरेमॉन?
हो, दिला ना.
आणि 2 लाख रुपये पण दिले होते त्याच्याकडे मी.
2 लाख रुपये?
हां, अगं, आपला हप्ता होता ना, काल शेवटचा दिवस होता ना. मग माझी फ्लाईट कॅन्सल झाली. मग मी म्हटलं की हप्ता कॅन्सल झाला तर परत पॅनल्टी लागल. मग एक्स्ट्रा पैसे भरण्यापेक्षा तो येतच होता, त्याचं तिकीट कन्फर्म झालं होतं, तर देऊन टाकले मी त्याच्याकडे पैसे 2 लाख रुपये. म्हटलं मग तू भरून देशील. भरले का नाही मग?
नाही हो, नाही भरले मी. आहेत ते घरात आहेत. एक काम करा, पहिले जेवायला वगैरे देते, मग तुम्ही ते पैसे भरून या बँकेत.
ठीक आहे, ठीक आहे. कुठे ठेवले पैसे?
बेडरूममध्ये ठेवलेत. चला तुम्ही, मी तुम्हाला जेवायला आणते.
बरं, मोजून घेतले ना?
हो.
बरं, ठीक आहे.
अरे देवा, किती मोठा खेळ खेळला त्या माणसाने माझ्यासोबत. म्हणजे माझ्याच नवऱ्याचे पैसे मलाच देऊन मजा मारून गेला. अरे बाप रे! आणि मी बावळट, मी बावळट, मला तर काही अक्कलच नाहीये. त्याच्या झासामध्ये येऊन गेली मी.
अगं, आणते का नाही जेवायला? भूक लागली ना.
हा हा, आणते हो, आणते. परत ना अशा माणसाच्या नादी नाही लागायचं.